तर हे बघा, महाकाल बाबांसाठी आपण हार बनवलाय नवीन, मस्तपैकी ऑर्डर दिली होती, कालच दिली होती, पूर्ण गुलाबाचं. फायनली दादा पण आले. जय श्री महाकाल दादा. बॉडी एक न एकदम मस्त, बढिया.
अरे महाकाल क्या हाल है?
बाबा महाकालला आपला हार चढवला जातोय. जय श्री महाकाल.
आम्ही निघतच होतो तर मम्मी बोलायला लागली, नितीश दादाची मम्मी, आम्ही पण मम्मी बोलतो, घरचं जेवण घेऊन जा बोलते प्रवासमध्ये.
हा
त्यांना माहिती नव्हतं ऍक्च्युली आपली ट्रेन आहे, नाही तर बघा मी पहिलेच केलं बघा कसं पटापट जेवण बनवतात.
हा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मागचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असणार तर तुम्हाला आयडिया आली असेल, आम्ही Ujjainमध्ये महाकाल बाबांचं दर्शन घेण्यासाठी आलो.
हो,
एक तारखेला आम्ही इथे आलो आहोत. तर काल मस्तपैकी आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर खूप थकलो ना दर्शन घ्यायला, पाच तासाची लाईन होती ना,
खूप थकलोय. हा, आणि आज काय झालं, आपण ओमकारेश्वरला आलोय तर आम्ही ट्रे बसनी हे करत आलो ट्रॅव्हल. तर काय झालं, इथले बस जे सर्व्हिस आहे ना ते चांगलं नाही आहे.
ट्रॅव्हल करत आलो.
ए सी बस असून सुद्धा ए सी ऑन नव्हती आणि मग ते थोडं थांबत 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 चार तास तर साडेचार तास करतात ते आणताला.
हा
मग आम्हाला म्हणजे बोलतो ना थोडासा ते बसमध्ये बसल्यावरती डोकादुखी चक्कर तसा फील होतंय.
बरोबर,
तर सर्वात पहिले आता आपण काय करूया, अमलेश्वर ममलेश्वर महादेवांचे दर्शन घेऊया, त्याच्यानंतर मग ओंकारेश्वर बाबांचं दर्शन घेणार.
हा ओमकारेश्वरला जाऊया.
हो
तर सर्वात पहिले आता काहीतरी पिऊया एनर्जी येण्यासाठी.
हा, नारळ पाणी पिऊया.
तर इथे नारियल पाणी दिसते, तर नारियल पाणी घेऊया. काय झालं सानू,
मला पहिले बर्ड घ्यायला तुला लिचीची आठवण येते ना?
तुला बर्ड घ्यायला लागेल? कुठला बर्ड? लिची नाही? अच्छा, ये किचन, किचन
किचन किचन चाल घेऊ घेऊ, पहिले आपण नारळ पाणी पिऊया मग घेऊ. ओके, दो दो
दोन द्या, दो दो दीजिए, दो. कितने का एक है?
साठ रुपए के
साठ रुपयाला एक आहे नारियल पाणी. मस्त मीठा आहे ना,
तिथे पन्नास, तिथे साठ.
मीठा आहे ना?
एक नंबर नारियल पानी निकलेगा साहब.
हाँ, एक नंबर निकलेगा पानी. अभी गर्दी होगी ओमकारेश्वर, बहुत ज्यादा गर्दी है, भरपूर गर्दी असणार बोलतात.
बहुत ज्यादा गर्दी, गर्दी में कम से कम नहीं तो छः घंटे कम से कम मान के
किती?
बापरे,
छे घंटे?
छः घंटे.
अरे बापरे. चला बघूया आता, जसा होईल तसं दर्शन करूया.
काल महाकाल बाबांचं दर्शन घ्यायला पाच तास, आता इथे बोलतात सहा तास, बघूया.
महाकाल बाबा तो ठीक है, लेकिन यहाँ का काल बाबा जो अभी चल रही है ना,
हा
हा,
ज्यादा ही भीड़ चल रही है.
<laughs> घे पीक मग घेणार, घे
Thank you. घे, ये नारियल है कि नारियल हुआ है? हाँ, इतना बड़ा.
<laughs> घे.
भरा हुआ पानी.
Thank you. या सर्वांनी नारियल पाणी पियाला या. तर आता आमचं नारियल पाणी पिऊन झालेलं आहे. तर सर्वात पहिले सानूला काय हवंय ते बघूया. काय पाहिजे सानू? काय बघितलेलं? अच्छा, किचन पाहिजे का तिला बर्डवाला?
बर्ड वाला मग ते.
तर सर्वात पहिले ना आपण ममलेश्वर ज्योतिर्लिंगचा दर्शन घेऊया ना.
हो
प्रसाद आणि महादेवांना हे चढवण्यासाठी आपण हे घेतलेलं आहे सर्व. जायचं आता.
हो,
बघा इथे पण किती मोठी लाईन लागलेली आहे, पूर्ण असं राऊंड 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 करून तिकडे त्या साईडला मंदिरामध्ये, मेन मंदिरामध्ये. तर आता आपण चालू दर्शन करायला.
तर आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता इथे आम्ही पूजा करतोय, अभिषेक.
ॐ स्वस्ति इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिः.
तर आता आमचा ममलेश्वर महादेवांचा दर्शन झालेलं आहे. तर आता आपण ओंकारेश्वर महादेवांचं दर्शन घ्यायला चाललो. आता फायनली आपण आलो ओमकार God, गर्दी बघा किती आहे.
ओ my God, गर्दी बघा केवढी बघ, ब्रिज पर्यंत इथून गर्दी आहे पूर्ण ब्रिज वरून पूर्ण.
हे बघा तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा इथून इथून लाईन आहे ते ब्रिजवरनं पूर्ण पूर्ण. हे बघा इथे.
हो, आणि पुन्हा भरलाय आतमधून.
आणि इथे तुम्ही आता बघताय ओंकारेश्वर महादेवांच्या मंदिराचा शिखर. मॅगी, सानूची मॅगी रेडी.
इथे होणार आहे ते ना.
हे बघा मॅगीच, मला तर वाटतं इथे जास्त टुरिस्ट मॅगीच घेतात ना.
मॅगी खातात. हा,
आणि आता आपण काय करायचं माहिती का, मॅगी खाऊन झालं ना का आपण इथे जाऊ, आपण बोटिंग करू.
बोटिंग करू. हा
कारण लास्ट टाइम आपण गेलो तर मस्त वाटलेलं ना.
हो,
तरी ही चाय स्नेहाने पण घेतली चाय, आणि ही प्लेनवाली मॅगी स्नेहाने पण आज मॅगी घेतली.
कुठे? इथे आहे बघ, इथे का.
सानूची खाऊन झाली.
कारण सानूनी मला ना शेअर नाही केली.
थांब थांब.
खा थोडीशी तू खा, मग मी खाईन. हा थोडीशी खा.
तर आता आम्ही इथे चाय पितोय आणि मॅगी आहे, मॅगी खाणार स्नेहा आणि सानू.
हो,
मग नंतर आम्ही ना बोटिंग करायला जाणार ना, बोटिंग करायची ना. आणि इथलं वातावरण मस्तपैकी थंडगार आहे ना. बसमध्ये एसी नव्हती तरी वाटलं.
इथे खूप छान वाटतं इथे ना, छान वाटतं इथे.
हा, पण जेव्हा तुम्ही इथे येणार ना, बोटिंग करणार, तो फील ना एकदम अलगच असणार, मस्त वाटते.
हो, मस्त वाटते खरंच.
तर या सर्वांनी चाय पियाला.
लाईन तरी पण लागली आहे.
आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही चालू बोटिंग करायला. सानू एक्सायटेड आहे की नाही बोटिंग करण्यासाठी? आहे ना?
काय पाणी किती क्लीन आहे तिकडलं.
पाणी पिऊन घे. हा मग एकदम ब्ल्यू सारखा पाणी आहे ना,
तिकडला नर्मदा नदी आहे.
नर्मदा नदी.
महादेव आपल्या आंघोळ करायचे त्यांचं.
हा मग तुला कसं माहिती? तु, तुला कसं माहिती महादेव आंघोळ करायचे?
म्हणजे एवढं सुंदर पाणी
हा बरोबर. हे बघा इथे पूजा वगैरे चालू आहे.
एकाचा तिकीट आहे दीडशे रुपये.
ही गांधी
आणि आता आम्ही चाललो बोटिंग करायला.
स्कर्ट पकड ना, स्कर्ट असा.
आरामात हा स्नेहा.
हा स्कर्ट पकड.
फायनली आता आम्ही बोटमध्ये बसलो आहोत. बोट पण निघाली आता पॉइंट फिरवायला. सानू आता लाईव्ह जॅकेट घालते. लाईव्ह जॅकेटच बोलतात ना, हे बेस्ट आहे.
हो, खूप कंपल्सरी आहे.
आता काय माहिती आहे ना झाला प्रॉब्लेम.
आपल्या मुंबईमध्ये बघितलं ना आता एलिफंटाच्या इथे काय प्रॉब्लेम झालेला, खूप लोक मेले खरंच.
हा एलिफंटाला.
म्हणून हे जेव्हा पण तुम्हाला बोटिंग करताना देतात तर वेअर करा आणि सेफ्टी वापरा ना.
हा वाह, नजारा बघा किती भारी, एक नंबर नजारा.
हात टाकत
आता ना आपण तिथून आलो. हा तिथून किती छान वाटतंय ना.
एकदम मस्त वाटते हे वाला बोटिंग.
हा इथे बघा महादेवांची बघा किती भारी हे काढलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो. आणि आता आम्ही बोटिंग करून आलो आणि सानू कालपासून खिचा पापड शोधत होती, भेटला सानू ना.
पापड घेणार आहे,
पापड बघा, साईज बघा पापडाची. हा दो दीजिए दो दीजिए.
एकच घेऊ ना.
चला चाळीस रुपये देऊया. काय छान आहे.
छान आहे. हा
तर आजचा ना दुसरा दिवस आहे. तर आपण काल गेलो होतो ओंकारेश्वरला दर्शन घेण्यासाठी.
हो हो
तर ओंकारेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं आपण, महादेवांचं दर्शन घेतला. मग डायरेक्टली आम्ही घरी आलो, बाकी काही शूट नाही केला. तर आजचा दुसरा दिवस आहे. आजची तारीख तीन तारीख आहे आणि आज आपला रिटर्न तिकीट आहे.
हो, सहाची ट्रेन आहे, सातची आहे, पण आपण सहाला स्टेशनवरती जायचं कारण आपलं चेकआउट पण आहे.
रिटर्न तिकीट संध्याकाळी सहाची ट्रेन आहे, avantika एक्सप्रेस. हम्म
तर आता आपण काय करूया, बाबांसाठी मस्त सुंदर असा हार बनवला. आमची खूप इच्छा होती.
म्हणजे कालच आम्ही रात्री ऑर्डर दिला होता.
हा तुम्ही बघितलं असेल आपण आपल्या घरात बाबा महाकालचा फ्रेम आहे, त्याच्यावरती आपण नेहमी हार टाकत असतो.
हा
आमच्या मनात ती इच्छा जागृत झाली की आपण बोलतो ना, साक्षात महाकाल बाबांचं.
आणि मी तुला गेल्या वर्षीपासून बोलत होतो ना का असा एक
हो, की एक दिवस असा येईल की आपण बाबा महाकालवरती हार आपला हार चढेल.
हा
तर तो आजचा दिवस आलेला आहे. आता बघूया कसं काय जमते, कारण नितीश दादा तर ट्राय करतायत, कारण तीन ते चार दिवस खूप जास्त रश होता, त्याच्यामुळे आता गर्दी खूप आहे.
हा
आता पण तुम्ही बघू शकता पूर्ण भरलेलं आहे दर्शनसाठी.
तर आता नितीश दादाचा फोन आला का अजून एक तास लागेल, तो पण आपण एक काम करूया, बाबा महाकालसाठी आपण ना हाराची ऑर्डर दिली तर हार कसा बनवलाय तो बघूया, मग त्यानंतर हार बघितल्यावरती आपण मिठाई बघायला जाऊया ना.
हो, जय श्री महाकाल.
आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल. तर हे बघा महाकाल बाबांसाठी आपण हार बनवलाय नवीन, मस्तपैकी ऑर्डर दिली होती, कालच दिली होती. पूर्ण गुलाबाचा आहे भाई आणि हेवी एवढा आहे ना बाबा बा, पूर्ण गुलाब लावलेले आहे पूर्ण, जवळजवळ सात आठ किलोचा असेल आरामात.
किती सुंदर आहे बघा.
तर आता मस्तपैकी हार रेडी झालेला आहे, तर चला आता घेऊन जाऊया महाकाल बाबांच्या चरणी. तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
हा, तर जाता जाता आम्ही इथे फ्रूट खातोय ना.
हो, कारण सकाळपासून फक्त कॉफी पिली आहे आणि इथे चाय कॉफी काही एवढी काय आपल्याला आवडत नाहीये.
हा,
तर आता आपण विचार केला फ्रूट सलाड खाऊया आणि बघूया कोण स्पेशल चाय बनवून देते का ना.
आणि आता तुम्ही रिसेंटली एक व्हिडिओ बघितले असणार, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बघितले असणार. शॉर्ट व्हिडिओ मध्ये आपण सांगितला होता का लिची उडून गेली.
हो खरंच. आणि आम्ही एक तुम्हाला आता एक रिअलिटी सांगतो की एक बाबा आमच्याकडे आले, म्हणजे ते साधू असतात ना बाबा, ते बोलले की मला काहीतरी खायला द्या.
हा मिक्स. हा
तर यांनी एक सेकंड पण विचार नाही केला, त्याला चलो ठीक आहे हॉटेलमध्ये चल, तुम्हाला काय पाहिजे, बोलले थाली खाणार मी.
हा
त्यामुळे ठीक आहे घ्या. तर त्याला जसं आम्ही दिला त्याचा कॉल आला पेट शॉपवाल्याचा
जशी जशी थाली दिली पटकन पेट शॉपवाल्याचा डायरेक्ट फोन आला आणि बोल एवढा आम्ही खुश झालो,
की तुमची लिची भेटली म्हणून. खरंच भारी वाटला की आपण चांगला करतोय तर आपल्यासोबत पण चांगला होतंय. हे एक उदाहरण आज परत आमच्यामध्ये सिद्ध झालंय खरंच.
सिद्ध झालाय. हा
आणि आम्हाला खरंच महाकाल बाबांचा आम्ही शुक्रिया अदा करतो परत, कारण कसं आहे ना, आम्ही भरपूर मी टेन्शन घेत होते की इतका आपण महाकाल बाबांचे दर्शन घ्यायला आलो आणि लिचू कशी काय उडून गेली, एकदा आपण इथे आलोय परत ती भेटली नसती ना, भरपूर डोका दुखत होता माझा.
उडून गेली.
पण बाबांनी आपला ऐकला आणि लिची परत दिली आहे.
तर फायनली लिची पण भेटलेली आहे.
तर खरंच
तर चला आता मस्तपैकी आपण फ्रूट सॅलड खाऊया.
फ्रूट सॅलड खाऊया
किती? पन्नास रुपयाला बघा किती बाबा भाई एवढे.
पुन्हा भरून. सानू आहे घे,
याच्यामध्ये वॉटरमेलन आहे, म्हणजे कलिंगड आहे आणि अननस आहे, आणखीन पेरू आहे, पपया आणि केला.
काहीच नाही, काहीतरी खा. पेरू आहे, पेरू, पपया, केला,
हम्म ट्रॅफिक बघा, पूर्ण ट्रॅफिक लागली एक साईडून. आणि मिठाई आणण्यासाठी इथला एक फेमस दुकान आहे सतयुग म्हणून, मिठाई फेमस आहे सतयुग दुकानामधली.
सतयुग.
तर तिथनं आता मिठाई घेऊया. अरे किती आवाज करतात, किती गोंगाट. हा बघा हा हॉटेल आहे, हॉटेल पण आहे आणि मिठाई पण मिळेल तिथे, सतयुग रेस्टॉरंट. मिठाईच आहे हमें. हा
एक एक किलो घेऊया.
हा, एक किलो घेऊया.
एक किलो पॅक कर.
काय नाव आहे मिठाईचं?
एक किलो मलाई डोडा कर दीजिए. मलाई डोडा. डोडा.
मलाई ओके ओके ते ओके.
डोडा. मलाई डोडा. डोडा.
तर टोटल आपले नऊशे साठ रुपये झाले ना?
Oh my gosh, मला किंडर जॉय. याच्यासाठी अलग.
अरे
सॉरी. ओके.
thank you thank you thank you ताई. तर आता आम्ही मिठाई वगैरे घेतलेली आहे. आता कसं नितीश दादा पण भेटणार आहेत, तर त्यांची गुडिया आहे आणि बाबू आहे, तर त्यांच्यासाठी आपण ना काहीतरी घेऊया ना, टॉय घेऊया.
हा, बाबू आहे. टॉय घेऊया, टॉय. माझ्यासाठी पण.
तुझ्यासाठी पण. ओके, तू पण आमची गुडिया आहे.
<laughs>
ते बघा इथे एक टॉईजचं शॉप दिसतंय. आता नितीश दादाचा पण फोन आला होता, दोन वाजता आपला सर्व करणार आहेत.
ए
मस्तपैकी टॉईज पण पॅक करून घेऊया त्यांना. छान आहेत ना Soft toys.
हम्म, सॉफ्ट टॉयज आहे सगळे.
तर बघा जीविकासाठी आम्ही हा सॉफ्ट टॉय घेतलाय. छान वाटतंय ना?
हो,
माझ्यासाठी हे घेतलंय, किती सुंदर
छान.
सानूनी बघा
आहे.
<laughs> बनी बॅग आहे बघा, अशामध्ये बॅग घेतलेली आहे.
रॅबिट घेतला, बनी बनी आणि बॅग घेतला पण गौरांचा. हो,
आता बाबू कसा जाते ना वाटत?
हा प्ले ग्रुपला जातोय तो आणि कुठे पिकनिक वगैरेला पण यूज होईल त्याला.
हा. तर नितीश दादाने आपल्याला ज्या लोकेशनवरती बोलवला होता त्या लोकेशनवरती आलोत. आता दोन मिनिटात दादा येणार आहेत. हार पण घेतले महाकाल बाबांसाठी, मिठाई पण घेतले.
हो,
तर चला आता मस्तपैकी दर्शन करूया. आणि फायनली नितीश दादा आलेला आहे, राष्ट्रीय उपाध्यक्ष.
फॅमिली पण आहे. अरे वा, हाय
फॅमिली पण आहे. जय श्री महाकाल.
हाय दीदी.
जीव.
ते मम्मी ठीक ना? भाभी को नहीं लेके आए? देखा तो
तर बघा नितीश दादाची मम्मी आहेत. मम्मी कैसे आहे आप?
मम्मी हमेशा स्माइली हसमुख असतात.
हा, आणि फायनली दादा पण आले. जय श्री महाकाल दादा. बॉडी एक न एकदम मस्त बढ़िया.
हे महाकाल, क्या हाल है?
दादा जय श्री महाकाल. कैसे आप?
बस आनंद मंगल, जय श्री महाकाल.
दादा तो कल भी मिले फिर भी.
हा चलिए चलिए ओके. महाकाल बाबांचं दर्शन घेण्यासाठी पब्लिक बघा किती आहे. तर आता आपण आतमध्ये हार दिलेला आहे. तर हा बघा बाबा महाकालला आपला हार चढवला जातोय. जय श्री महाकाल. हा प्रसाद आतमध्ये व्हिडिओ शूट अलाउड नाही म्हणून मी बाहेरून करतोय. हे बघा बेलपत्र टाकून भोग पण दाखवलेला आहे प्रसादाचा. फायनली आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता इथे आम्ही फोटो शूट करतोय.
खूप छान झाला. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. तर आता आपण नितीश दादाच्या घरी आलोत आणि नितीश दादा दादाला सोडायला चाललेत. चलिए चलिए दादा, जय महाकाल, जय महाकाल. Thank you दादा. आइए हाँ फटाक से छोड़ के. चलिए दादा, मिलते. आता आपण नितीश दादाच्या इथे बिल्डिंग मध्ये आलो. हे बघा इथे राहतात नितीश दादा. जय श्री महाकाल.
तर आता आम्ही नितीश दादाच्या घरी आहोत. ताई नमस्कार.
हॅलो, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. Happy new year.
Happy new year.
तर ताईला आता कसं आपले व्हिडिओ मध्ये सगळे ओळखतात ताई को, आपको सब पहचानते हैं, तो
हा हा
ऐसा
आप बोल सकते हो जो बोलना है आपको.
हा.
बस तो भैया भाभी आ जाते हैं, मजा आ जाता है.
ऍक्च्युली भाभी पण येणार होत्या आपल्यासोबत.
अब now we are family now.
हा, फॅमिलीच आहोत बघा. जेव्हा पण आपण येतो दादा भाभीच्या घरी येतो.
मेरे को तो है ना नीतीश ने बताया नहीं कि आप लोग वहाँ हो.
हा.
क्या क्या?
अच्छा अच्छा.
हाँ, तो मैं तो आपको देख के सरप्राइज हो गई.
अच्छा, हाँ, तो सरप्राईज भी पता है
मैंने सोचा कि अचानक ही आ गए. और हमेशा भैया भाभी ऐसा सांता क्लॉज बन के आते हैं, खूब सारे गिफ्ट लेकर आते हैं बच्चों के लिए,
कुछ भी नहीं लाए, कुछ भी नहीं लाए.
कुछ नहीं, कुछ नहीं लाए.
नहीं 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 नहीं.
इतना सारा नमकीन और ये वो सब.
नाही नाही. तर आता आम्ही ते घरी आलो.
आता आता चाय पिऊया आपण.
आता मस्त बसलो, चाय फी पिऊया.
भाभीनी सगळ्यांसाठी चाय बनव, चाय पिऊया.
हा, ओके. आता कसे आपली रिटर्न म्हणजे तिकीट आहे आणि ते आता ट्रेन आहे आपली कितीची आहे?
सा सातची आहे. तर आम्ही निघतच होतो, तर मम्मी बोलायला लागली, नितीश दादाची मम्मी, आम्ही पण मम्मी बोलतो, घरचं जेवण घेऊन जा बोलते प्रवासमध्ये.
हा हा
त्यांना माहिती नव्हतं ऍक्च्युली आपली ट्रेन आहे, नाही ते बोलले मी पहिलेच केलं.
हा.
बघा कसं पटापट जेवण बनवतात. तर खरंच खूप भारी वाटतं. आता माझी मम्मी जे कोण व्हिडिओ बघतील किती छान वाटेल बघा, आपण एवढे लांब आलोय तरी आपल्याला एक फॅमिली भेटली आहे.
हम्म.
आहे का नाही एकदम फॅमिली?
हा मग
फॅमिलीपेक्षा मोठी फॅमिली आहे बघा. मला बोले पटकन सोलून दे, मी पटकन भाजी पण करते तुम्हाला.
भाजी पण बनवणार आहे मम्मी.
हा, चपाती पण करून देते बोलते.
अरे वा. हे बघा इथे पराठा, इथे याला काही चपाती ना, पराठाच बोलतात ना.
हा, पराठाच बोलतात. आपण जसं बनवतो सेम बघा तसंच.
हम्म.
बोलतो दहा चपाती देते बाबा, दहा भरपूर होते म्हणून.
बाब <laughs>
आपको समझ नहीं रहा है ना मराठी में? क्या समजतं थोडं?
समजते.
आ, म- पप्पा नागपूरला राहतात ना, तेव्हा सम- समजतंय ना आपको?
हा, सर्व्हिस तिथं नागपूरला करतात.
हो, आता पप्पा नाही आहेत घरात, कारण आम्ही नेहमी येतो तेव्हा पप्पांची पण भेट करून देतो. तर मम्मी, मम्मी का नाम काय?
हा.
मम्मी नाम भी बता दो एक बार आप.
सुदर्शना वैरागी.
सुदर्शना बैरागी.
और ताई आपका दर्शन बहुत अच्छा हुआ, भस्म आरती का देखा ना, बहुत अच्छा ना स्नेहा, किती भारी झालं ना.
हो, भाभी मग म- मनात भाभीचे जे एकदम बोलतात ना उत्पन्न होत होतं की मला आज काय पण करून bhasmarti घ्यायची, आणि ते झालेलं आहे.
यथाशक्ति.
आणि भाभीचा बोलते थोडंसं आहे पॉवरफुल आहे, ते बाबांकडे शक्ती बोलतो ना, श्रद्धा भरपूर आहे, तर ते होते त्यांचं पूर्ण.
हा. हम्म.
तर खूप छान वाटते की आपल्याला Ujjain महाकालला येऊन पण एक चांगली फॅमिली भेटते आणि बाबा
हा.
लाओ मैं आलू डालना,
महाकालचे भक्त आहेत. तर डालने क्या अभी मम्मी बनाएंगे, कैसे बनाए आलू डाल?
पनीर लाओ, पनीर भी है.
नहीं, पनीर मत लाओ, रहने दो,
पनीर नहीं, पनीर नहीं, नहीं नहीं.
हाँ
और ताई मुंबई कभी आएंगे कि नहीं हमारे घर पे? नीतीश दादा आते
आएंगे लेकिन मेरे पास नहीं
नहीं नहीं,
आते रह गए.
आएंगे.
हाँ,
ऐसा नहीं है.
लास्ट टाइम भी ऐसे किया आप लोग ने.
अब इस बार पहले आपके यहाँ आएंगे, फिर बाकी जगह जाएंगे.
ठीक है, देखते हैं अभी ऑन कैमरा बोल रहे हैं, अभी देखते हैं, आप झूठ नहीं बोल सकते.
क्योंकि अभी नीतीश दादा भी बीच में आया था. अभी नीतीश दादा आए थे मुंबई,
नीतीश दादा लेकर नहीं आते हैं.
आप अभी जबरदस्ती करना, फिर हम लोग भी ऐसे आएंगे और निकल, फिर आप तो
क्यों नहीं आएंगे? जबरदस्ती है हमारा घर.
नहीं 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 नहीं, हम आपको खींच के ले आएंगे.
आएंगे ही नहीं नेक्स्ट टाइम से.
आप अपनी यूट्यूब फैमिली हमें क्या बोलते पता है?
Ujjain कितना ही बड़ा है.
Ujjain में नीतीश दादा और मुंबई में प्रसाद दादा.
प्रसाद.
तो फिर मुंबई में आपको एक बार आना ही आना है अपने घर पे.
मेरे को तो वहां जाने का है वो.
जरूर. हाँ, कहाँ पे?
अभी वो रिसेंट डाला था ना आपने, वो इतना सुंदर सुंदर था सब
कुठे?
अच्छा,
जगह.
कुठे?
दिगोडेवरती जायचं. भाभी ने मेरे को पूछा भी था कि
अच्छा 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 अच्छा.
मैंने इनको बोला भी, ये मेरे को बोले थे,
कहाँ पे है. हाँ, आप आओ, अपन जाएंगे घूमने,
आप आ जाइए. हाँ,
ये मेरे को बोले थे कि ना मैं वहाँ भैया के यहाँ जाऊंगा.
हाँ, तब प्लेस बहुत अच्छा है
मैंने उनसे बोला कि वो आपको वहाँ लेके जाए.
रानसई टेम्पो वरती ना?
वहाँ पे. हाँ,
ओके ओके ओके.
बहुत
आप आ जाइए, हम लेके जाएंगे. हाँ हाँ हाँ, बारिश के
बारिश के टाइम पे आना.
बारिश के टाइम पे मजा है, पूरा भरता है, बहुत अच्छा है.
टाइम पे. हाँ. <laughs>
और भी प्लेसेस अपन घूमेंगे, आप आओ, ठीक है?
हम्म. आणि आता इथे स्नेहा मटर साफ करते आणि इथे मम्मी आता आपल्याला चपाती रेडी करते.
कहाँ पे?
पनीर ला दूं? पनीर मैं बना दूं?
पनीर नाही.
नहीं खाते पनीर.
इसमें ट्रेन में खराब नहीं हो जाएगा?
नाही ना, पनीर नको पण नाही.
नहीं खाते, बट वो कल इधर पनीर ही खाया हम लोग.
हा.
आलू
हम्म.
तो मैं डाल दूँ आलू, चलो.
गोभी नहीं.
तर आता टिफिन वगैरे सर्व पॅक केलेलं आहे आणि आता स्नेहाची काय ओटी
पॅक केलाय. हो, ओटी भरते वाटतं वहिनी. मम्मी को भी लगा दो. मुझे आपको भी लगा दो.
अरे नहीं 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 नहीं.
ना.
अरे आप ऐसा नहीं.
भैया के लिए
अरे गिफ्ट, thank you.
वाह, भाभी ने गिफ्ट आणला न्यू इयर साठी.
और ये गजक.
अरे वाह, अभी ये संक्रांत आ रही है इसीलिए ना. Thank you,
हाँ, गजक आपको बहुत अच्छी लगेगी.
thank you.
Thank you, thank you ताई.
ये अपने सानवी के लिए छोटा सा गिफ्ट है. कुछ समझ नहीं आ रहा था, मैं पहले ड्रेस लेने गई पर मेरे को साइज का कुछ नहीं समझ रहा.
उसको बहुत पसंद है यूनिकॉर्न. वो समझ में ही नहीं आता, सही बोला आपने. नहीं, इसको बहुत आवडला ना.
Thank.
आवडलं.
Thank you बोल मामीला.
तर आता आम्ही चाललो. अरे गौरांश पण आला. गौरांश बाय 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 कर. हो.
जय श्री महाकाल. महाकाल. बाय भाभी,
चले ताई, जय श्री महाकाल. मिलते हैं जल्दी मुंबई में, अभी मिलते हैं डायरेक्ट. ओके, चले, बाय बाय. हाँ चले बाय.
चलो भाभी. हाँ हाँ, चलो चलो.
हाँ चले. दादा ना थोडासा बिझी होता. Thank you, thank you so much दादा. बघा दादा आपल्याला सोडायला आलं.
मुंबई मुंबई में रहते हैं.
अच्छा अच्छा, मुंबईमध्ये राहता.
या Rishabh.
काय क्या नाम?
Sorry, okay, is my friend.
ashwin gharat. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.
जय श्री माता.
दादा आपल्यासाठी टाइम काढून आले.
So much.
ये भाई भी मुंबई से ही आए हुए हैं.
जय श्री महाकाल. अच्छा,
हाँ,
मुंबई मुंबई से कहाँ से आप बोले?
मैं अंधेरी रहता हूँ, अंधेरी वेस्ट.
अंधेरी, अंधेरी, अंधेरीवरनं.
हाँ, ओशीवाड़ा.
हाँ.
हो गए अच्छे से हुए.
ओ, हाँ.
हाँ,
कितने कौन से टाइम आ रहे हो अभी? First first time, second time?
मैं अभी जस्ट अभी अभी कर गया. नहीं नहीं, मैं बेसिकली इंदौर से ही हूँ, बट मैं इंदौर Ujjain आता हूँ तो he is my brother, so I will contact him only.
अच्छा, इंदौर से. हाँ.
हमारे भी ब्रदर ही है.
हाँ
और thank you so much फिर से एक बार दादा. सच में दादा, मुंबई में ना प्रसाद दादा और Ujjain में आओगे ना तो नीतीश दादा. सो मच प्यार.
प्यार है यार.
और अभी आपको जल्दी घर पे आना है आपने.
बिल्कुल, मैं इस बार ऐसे.
अभी मैं ताई को मैं बोला हूँ.
लास्ट टाइम है, हाँ, अगर नहीं आना है घर पे हम लोग आएंगे. ये ऐसे ही करेंगे.
<laughs>
लास्ट टाइम भी किया था आपने, किए थे क्या नहीं? पर इस टाइम पक्का
मगर मैंने इस बार आगे बढ़ के कॉल किया था कि एक्सपो,
एक्सपो, हाँ हाँ वो हम्म
आपने किया था. सैटरडे संडे टाइम था, फिर मंडे हम लोग.
वो प्रसाद भैया को मैंने बोला था,
हम्म. अच्छा, ठीक है.
आप लोग भी आते
प्रसाद भैया को बोला था.
<laughs> चलो दादा, फिर मिलते हैं. जय श्री महाकाल,
बिल्कुल ध्यान रखना.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.
चलिए भैया, जय श्री महाकाल.
मिलते हैं मुंबई में.
जी जी.
चले,
ओके, जय बजरंग बली.
जय बजरंग बली.
चलो.
चले चले चले, बाय बाय बाय. तर फायनली आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहोत. आपली सीट जी आपण रिझर्वेशन केला होता, आता सीट पण भेटलेली आहे.
खूप छान असं सीट आपल्याला या टायमिंगला कन्फर्म झालेलं आहे, कारण लास्ट टाइम जसं आपण ऍडजस्ट करत आलोय, पण या टाइमला मस्त दोन्ही पण स्लीपर साईडचेच भेटलेत मस्त.
हम्म. आणि जाता जाता बघितलं असणार ना, अं, आपला नितीश दादा भेटायला सुद्धा आला, म्हणजे बिझी झाला होता, मित्र आले होते तर त्यांना
कारण कसं ना, नितीश दादा कोण ना कोण मुंबईवरून येतात आणि दादांना सांगतात की आम्हाला दर्शन घडून द्या, आणि दादा खूप छान चांगल्या प्रकारे दर्शन करून देतात.
हा आम्हाला पण चांगलं दर्शन करून दिला.
हो,
एवढा भारी दर्शन ना, काय सांगू तुम्हाला, का एवढंच फक्त का जास्त तिथे व्हिडिओ वगैरे शूट नाही करता येत म्हणून ते दाखवता नाही आला.
खूप सुंदर. हो
जेवढं शूट करता आला तेवढं मी शूट केला आणि तुमच्यासोबत शेअर केला, पण खूप छान वाटला.
हा,
म्हणजे आमची ना गेल्या वर्षापासूनची एक इच्छा होती का बाबांना एक मोठा हार चढवणार आणि प्रसादचा भोग देणार, आणि ती पण इच्छा पूर्ण झालेली आहे.
अजून पण खूप सारे इच्छा आहेत, आपण बघूया ते हळूहळू पूर्ण करतील.
<laughs>
बाबांची कृपा असली तर सगळे गोष्टी पूर्ण होणार आहेत.
हा,
आणि खूप छान झालाय. तर आता आपण निघालो,
आणि आता वाजले आता वाजले सात आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो. सकाळी सात वाजेपर्यंत नाही तर सहा वाजेपर्यंत आम्ही मुंबईमध्ये पोहोचणार.
पोहोचणार.
आणखीन हा, आता तुम्हाला एक सांगतो, एक व्हिडिओ ना आपली पुढची येणार आहे, नाहीतर तुम्ही विचार करणार अरे एका व्हिडिओमध्ये तर Ujjainमध्ये दाढी नाही आणि याच्यामध्ये दाढी, तर ऑलरेडी तो शूट झालेला आहे आमचा व्हिडिओ.
हो
तर चला आता इथे आपण ब्लॉगला एंड करूया, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल.
हो,
तर आजचा हा ओव्हरऑल पूर्ण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.